पाय ठेवायला सुद्धा जागा नसलेल्या व खचाखच भरलेल्या सभागृहात सीसी गावचे नवीन तंटामुक्त अध्यक्षांची निवड करण्यात आली. स्वतःची प्रतिष्ठा पणावर लावून व गेले पाच दिवस मेहनत घेऊन आपल्या गटाच्या व्यक्तीला निवडून न आणू शकणारे ग्रामपंचायत सदस्य मनोज दांदडे यांना गावकऱ्यांनी पुन्हा एकदा तोंडघशी पाडल्यानं त्यांच्या राजकीय कारकिर्दीला ब्रेक लागेल की काय अशी गावकऱ्यांमध्ये चर्चा दिसून येत होत्या. इतकंच नव्हे तर ग्रामसभा सुरू असताना सरपंच, उपसरपंच, सचिव व गावकरी खाली चटईवर बसले असताना स्टेजवर बसणारे या ग्रामपंचायत सदस्याला गावकऱ्यांनी दोन गोष्टी सुनावून खाली बसायला भाग पाडलं व गावाचे खरे मालक फक्त गावातील जनताच आहे हे दाखवून दिलं अशी चर्चा सुद्धा रंगलेली आहे. दरम्यान तंटामुक्त अध्यक्षांच्या झालेल्या निवडणुकीत तीन उमेदवारांनी भाग घेतला. त्यात किशोर झाडे एकशे एक्क्याण्णव मते घेऊन विजयी झाले. दिलीप डाखोळे यांना एकशे एकोणचाळीस मतं तर संदीप बुरे यांना तीन मतं मिळाली. इतक्या प्रचंड संख्येनं जनतेनं ग्रामसभेला उपस्थित राहणं हे गावच्या इतिहासात प्रथमच घडलंय. विशेष म्हणजे गावातील तरुण वर्गानं मोठ्या संख्येनं उपस्थित राहून मतदान केलंय. याच दरम्यान गावकऱ्यांनी उपस्थित केलेल्या बीपीएल धारक दुकानगाळे खाली करण्याच्या विषयावर व गावातील इतर विकास कामांची चर्चा सुरू असताना या ग्रामपंचायत सदस्यानं लोकांचा वाढता रोष बघून तिथून गुपचूप पलायन केले अशी माहिती उपस्थित गावकरी देत आहेत. प्रचंड संख्येनं उपस्थित असणाऱ्या गावकऱ्यांच्या जमावाला सांभाळणं सोपं काम नव्हतं, परंतु पोलीस स्टेशनला बेलाचे उपनिरीक्षक खंडेराव बोलगीर व पोलीस चौकी सिरसीचे इन्चार्ज अस्लम नोरगामबादे यांनी उत्कृष्ट पोलिसिंग दाखवलं व कोणताही अनुचित प्रकार घडू दिला नाही. गावकऱ्यांतर्फे मानाचा सॅल्यूटचे खरोखर हकदार आहेत. ग्रामसभेला उपस्थित असणाऱ्यांचा सरपंच वंदनाताई बुटे व उपसरपंच अतुल नारनवर यांनी आभार मानले आहेत.